शिक्षण नाही पण संस्कारांची श्रीमंती. आजच्या जगात आपण शिक्षणाला आणि पदव्यांना सर्वात जास्त महत्त्व देतो, पण आपले सद्गुरू मंगलनाथ महाराज आपल्याला एक वेगळाच धडा शिकवतात. घरच्या गरिबीमुळे ते कधी शाळेत गेले नाहीत. त्यांच्या हातात पाटी पेन्सिल कधी आलीच नाही. त्यांना अक्षरांची ओळख झाली नाही. पण त्यांच्या आईवडिलांनी त्यांना अशा गोष्टी शिकवल्या ज्या मोठमोठ्या पुस्तकातही सापडत नाहीत. त्यांनी शिकवले प्रामाणिकपणा, त्यांनी शिकवले निस्वार्थ सेवा आणि त्यांनी शिकवले सर्वांवर प्रेम. हीच होती त्यांची खरी संस्कारांची श्रीमंती. महाराजांचे जीवन हेच सांगते की तुमच्याकडे किती पदव्या आहेत यापेक्षा तुमचे आचरण कसे आहे हे महत्त्वाचे आहे. तुमच्या डोक्यात किती ज्ञान आहे यापेक्षा तुमच्या हृदयात किती करुणा आहे हे अधिक मोलाचे आहे. शिक्षण तुम्हाला हुशार बनवेल, पण संस्कार तुम्हाला माणूस बनवतात. परमपूज्य संत श्री मंगलनाथजी महाराज की जय.